नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे ही कायमच चर्चेत असते. तिच्या अभिनयामुळे तिने प्रेक्षकांची भरभरून मनोरंजन केले आहे. आता वयाच्या 40मध्ये तिला एका गंभीर आजाराचा सामना करावा लागत आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो आजार व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, हिंदी मालिकामध्ये काम करत अभिनयाच्या प्रवासाला सुरुवात करणारी अभिनेत्री म्हणजेच प्रार्थना बेहेरे. मराठी इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकताच प्रार्थना लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली आहे. आता तिची लाखो चाहते आहेत. तिच्याविषयी प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यासाठी चाहते आतुर असतात. तिला कोणता आजार झाला आहे याबाबत तिने स्वतः खुलासा केला आहे. प्रार्थना लवकरच चिकी चिकी बुम बुम या प्रसाद खांडेकरच्या चित्रपटात दिसणार आहे. या चित्रपटाचे ती जोरदार प्रमोशन करत आहे. तर आजाराविषयी बोलताना प्रार्थना म्हणाली, रात्री मेकअप काढून मी नेहमी नाईट क्रीम लावून झोपत असते. काही काळ मी आळस केल्यामुळे माझ्या त्वचेवर त्याचा परिणाम झाला आहे. त्यात मला थायरॉईड असल्याने माझी त्वचा कोरडी पडत आहे. म्हणूनच आता डे क्रीम आणि नाईट क्रीम दोन्ही लावत आहे. तर मित्रांनो, प्रार्थनाला थायरॉईड आणि स्किनचा आजार जुळला आहे, त्यामुळे तिची प्रकृती बरी नाही. तर मित्रांनो, प्रार्थना बेहेरे ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.